नमस्कार, मी रचना कोरे तुमचं स्वागत करत आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rachana Kaladarpan. या चॅनलवर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज आणि बरंच काही बघायला मिळणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला रांगोळ्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन्स बघायला मिळणार आणि बरंच काही वेगवेगळ्या प्रकारच्या कला मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्यात असलेल्या कला मी तुमच्याशी शेअर करण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. माझे व्हिडिओ आवडल्यास त्याच्यावर कमेंट नक्की करा. ही माझी फर्स्ट YouTube video आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रानभाजी, शेवळ्याची भाजी. तर अप्रतिम चव आणि औषधी गुणांनी युक्त अशी ही शेवळ्याची भाजी पावसाळ्यात एकदा तरी खावी अशी म्हणतात. पावसाळ्याच्या सुरुवातीच्याच काही दिवसात मिळणारी ही भाजी म्हणजे शेवळ्याची भाजी. चला तर पाहूयात शेवळ्याची भाजी कशी करायची. तर आपण आता घेतलेली आहे ही शेवळी आणि त्याच्यासोबत असणारी फळं ही कंपल्सरी त्याच्यासोबत आपल्याला घालावीच लागतात. ही जर तुमच्याकडे नसतील तर आंबाडीचा पाला मिळतो, तो तुम्हाला कंपल्सरी या भाजीसोबत वापरावाच लागतो. तर आता ही शेवळी साफ कशी करायची ती मी तुम्हाला दाखवते. तर ही शेवळी आहेत, याचं असं वरचं कवर काढायचं असतं, ते जितकं जून झालेलं असेल ते काढायचं, कवळं असेल तर ते नाही काढलं तरी चालतं. आता हे खूप कवळं आहे त्यामुळे मी हे तसंच ठेवते. तर आपण ही आता असे शेवळ्याची कवर काढून घेतोय. हा खूप कवळा भाग असल्यामुळे मी तो काढत नाहीये. अशा पद्धतीने ही शेवळी सगळी आपल्याला साफ करून घ्यायची आहे. तर मी आता सोललेलं हे संपूर्ण शेवळं तुम्हाला दाखवते. हे साफ करताना ह्या ही जी देठ आहे या देठीला पण खूप छान चव असते. असं तिचा शेवटचा भाग हा थोडासा कापून टाकायचा आहे आणि ही अशा पद्धतीने सोलून घ्यायची. अगदी कवळी असेल तर सालं निघत नाही, पण जेवढी निघतील तेवढी आपल्याला ती काढून घ्यायची आहे. आणि ह्या शेवळ्याचा हा पिवळा भाग आहे, तर हा भाग ह्याला थोडी खाज असते, तर हा तुम्हाला नको असेल तर हा तुम्ही काढून टाकू शकता. आम्ही संपूर्ण शेवळं घेतो भाजीत, त्यामुळे मी ही संपूर्ण शेवळं असं घेतलेलं आहे. तुम्हाला हा भाग नको असेल किंवा असं डाऊट असेल की ह्याला खूप खाज आहे तर ती आपल्याला त्रास देऊ शकते असं वाटत असेल तर हा पोर्शन तुम्ही काढून फेकू शकता. तो अशा पद्धतीने कापून तुम्ही काढून टाकू शकता. आमच्याकडे संपूर्ण शेवळं वापरण्याची पद्धत आहे, त्यामुळे मी संपूर्ण शेवळं हे भाजीत वापरणार आहे. आता आपण ही निवडलेली शेवळे जे आहेत ते घेऊ, कट करून घेऊयात.
तर हे कवर खूप कोवळं असल्यामुळे मी ते संपूर्ण घेतलेलं आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते की हा पिवळा भागसुद्धा मी काढलेला नाही आहे, कारण आम्ही ती संपूर्ण शेवळ्याची भाजी वापरतो. आणि आता मी तुम्हाला ते कट करायला दाखवते. ते अशा पद्धतीने देठीसुद्धा सोलून घ्यायच्यात. यांच्या देठीला पण खूप छान चव असते. हे अशा पद्धतीने घेतलेलं आहे आणि आता मी हे बारीक बारीक कट करून घेते. तर आत्ता ही काकड आहेत ती आपल्याला अशा पद्धतीने फोडून घ्यायची आहे. आणि काकड असं फोडल्यानंतर त्यातली बी आहे, खूप कडक असते, ती काढून टाकायची. म्हणजे एका फळात तीन चार पाच अशा भरपूर बिया असू शकतात, तर त्या काढून टाकायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने ही फळं फोडून घ्यायची. तर अशा प्रकारे ही मोठी फळं असल्यामुळे मी एक सात ते आठ फळं घेतलेली आहेत, जी ज्यांच्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि आता ते आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. आता पाहूया आपण शेवळ्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य. तर सर्वप्रथम आपण साफ करून चिरून धुवून घेतलेली शेवळ्या आहेत. त्यानंतर लागणार आहे हिंग, गरम मसाला, मिक्स मसाला म्हणजे लाल मिरची पावडर आणि आपला मिक्स मसाला घरगुती मसाला आहे, हळद, चवीपुरतं मीठ, कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ते मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. तर कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. त्यानंतर आलं लसूण मिरची कोथिंबीर अशी पेस्ट केलेली आहे, जिरं आहे आणि चिंच आहे. त्यानंतर मीडियम साईजचे तीन कांदे घेतलेले आहेत, काप बारीक कट करून घेतलेले आहेत, एक टोमॅटो आणि जी काकडं आपण फोडून बिया काढून घेतली होती त्याची ही पेस्ट करून घेतलेली आहे. आता पाहूया कृती. आता मी दोन पळ्या तेल घेत आहे. शेवळ्याची भाजी करण्याची ही माझी पद्धत आहे. थोडं तेल झालं की त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे, अगदी थोडं. घेतल्यानंतर त्याच्यावर ही शेवळं आपल्याला असे घालून घ्यायचे.
तर ही परतून घेतलेली शेवळं आपण काढून घेतलेली आहे. इथे एक टीप आहे की ह्या स्टेजला म्हणजे अशा पद्धतीने परतून घेतलेली शेवळं पूर्णपणे थंड करून तुम्ही स्टोअरही करू शकता. जेव्हा आपल्याला वाटतं की शेवळीचा सीझन नसतो अशा वेळेस आपल्याला ही भाजी खावीशी वाटली तर तेव्हा आपण ती वापरू शकतो. म्हणून ह्या स्टेज अशी परतून काढल्यानंतर ही भाजी तुम्ही फ्रीजरला स्टोअर करू शकता आणि मनात येईल तेव्हा तुम्ही ती बनवून खाऊ शकता. ही एक पद्धत आहे अशी की आपण ती वर्षभराची स्टोअर करून ठेवू शकतो. तर आता आपल्याला भाजी परतून काढून घेतलेली आहे. आता आपण घेऊया तेल. एक दीड पळी इतकं तेल मी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे चिरून घेतलेला कांदा जो आहे तो मी घालत आहे. कांदा परतून झालेला आहे. आता याच्यावर आपण घेऊया बारीक चिरलेला टोमॅटो. आता आपण घालूया
दाखव.
आता आपण घालूयात आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट. साधारण दोन चमचे मी घेतलेली आहे.
म्युझिक टाकायला लागेल इकडे.
आता आपण घालूया थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद. तुम्हाला आवडत असेल तिखट त्याप्रमाणे तिखट तुम्ही वापरू शकता. आम्हाला थोडीशी तिखट भाजी आवडते त्यामुळे मी ह्या दोन चमचे भरेल इतका मसाला मी घातलेला आहे. तर परतून घेऊया. मसाले परतून झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये घालूयात परतून घेतलेली शेवळं. ती थोडी परतून झाली की त्याच्यावर घालायची आहे आपल्याला ही काकडं जी मिक्सरमधून आपण वाटून घेतली होती ती पेस्ट आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची.
तर आता ही जी काकडाची पेस्ट आपण त्याच्यामध्ये घातलेली आहे, त्या पेस्टमुळे या भाजीचा जो काही थोडासा खवखवणारा एक हे असतो तो निघून जातो. त्यामुळे ही भाजी आपल्याला खवखवत नाही घशाला, त्यामुळे ही कंपल्सरी याच्यामध्ये घालावीच लागतात. थोडासा आंबटपणा या भाजीला घालावाच लागतो. तर आपण त्यासाठी वरून घालत आहोत चिंचेचा कोळ. या भाजीचं एक वैशिष्ट्य म्हणजे हे पोटाचे सगळे आजार दूर करतं. असं म्हणतात की पावसाळ्यात येणारी ही भाजी ही किमान एकदा तरी खावी असं पूर्वीचे लोक म्हणत होते. आणि आल्याबरोबर पाऊस पडल्याबरोबर सुरुवातीच्या काही दिवसांमध्येच ही शेवळ्याची भाजी मिळते, तर ती आवर्जून एकदा तरी खाल्ली पाहिजे असं म्हणतात. आता आपण हिला थोडा वेळ वाफ येण्यासाठी ठेवून देऊया. पाच मिनिटं वाफ काढून देऊ. आणि वाफ येण्यासाठी जे आपण झाकण ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आपण घालतोय थोडंसं पाणी. जर आपल्याला त्या भाजीमध्ये थोडं पाणी घालायचं असेल तर हे गरम झालेलं पाणीच आपल्याला भाजीमध्ये घालायचं असतं. एक पाच मिनिटं आपण याची वाफ काढून घेऊया. ही भाजी जी आहे शेवळ्याची ही फक्त व्हेज पद्धतीने नाही तर नॉनव्हेज पद्धतीने सुद्धा बनते. ह्या स्टेजला आल्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही ह्याच्यामध्ये कोलंबी वापरू शकता किंवा चिकनचे बारीक केलेले पीस वापरू शकता, को कोलिम वापरू शकता अशा पद्धतीने, किंवा सुकी मच्छी वापरू शकता ज्याच्यामध्ये सुकी करंदी किंवा मग सुका जवळा, सुकी करायची असेल तर सुका जवळा आणि सुके बोंबील सुद्धा वापरू शकता. त्याही पद्धतीने केलेली भाजी नॉनव्हेज खूप सुंदर लागते आणि हिची स्वतःची चव खूप छान असते, व्हेजही खूप सुंदर लागते. आता या भाजीला छान एक वाफ आलेली आहे. आपण यावर गरम केलेलं पाणी त्याच्यामध्ये घालून घेऊया. ही भाजी तुम्ही सुकी बनवू शकता किंवा आमटी पद्धतीने सुद्धा बनवू शकता. तर आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया कांदा आणि खोबऱ्याचं वाटण, दोन चमचे घातलेलं आहे. आता घालूया चवीपुरतं मीठ आणि घालून घेऊया गरम मसाला. मी गरम मसाला नेहमी भाजीमध्ये वरून घालते, फोडणीमध्ये तो घालत नाही. मला तसाच खूप त्याचा आलेला सुगंध आवडतो म्हणून. छान झालेली आहे भाजी, असा सुंदर असा घमघमाट भाजीचा यात सुटलेला आहे. तर तयार झाली आहे आपली शेवळाची भाजी. आता आपण घालून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर.
आणि गॅस करूया बंद. तर ही होती माझ्या पद्धतीने बनवलेली शेवळ्याची भाजी. माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा कशी झाली आहे भाजी ते. आणि thanks for watching the video. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.